रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरज येथे वार्ड क्रमांक सात मध्ये संतापजनक वातावरण, उद्याचे फलक उद्घाटन होऊ देणार नाही, नागरिकांचा तीव्र संताप. मिरज शहरातील वार्ड क्रमांक सात मध्ये अद्याप विकास कामे सुरू न होता केवळ उद्घाटनाचे फलक लावण्यात आल्यानं नागरिकात तीव्र संताप निर्माण झाला आहे.
स्थानिक नागरिकांनी या प्रकाराला विरोध दर्शवून आधी कामे करा मग फलक लावा अशी भूमिका घेतली आहे. याप्रसंगी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पप्पू कोळेकर, मनसेचे शहराध्यक्ष विठ्ठल शिंगाडे यांच्यासह नागरिक दीपक तोडकर, चेतन मारवाडी, बबन गायकवाड, श्रीराम तोडकर, सलीम सय्यद, गोविंदा तोडकर, सुरेश मारवाडी व अन्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी एकत्रितपणे निर्णय घेतला की उद्याचे फलक उद्घाटन होऊ देणार नाही. नागरिकांच्या या भूमिकेमुळे स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधींमध्ये खळबळ उडाली असून नागरिकांच्या समस्या आणि विकास कामांचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदी माने.
आमच्या ड्रेनेजच्या पाण्याचं त्यांनी सोय करावं, मगच उद्घाटन करावं. बघा, आमच्या घरात पाणी येतंय, बायका माणसं आंघोळीला कुठं जाणार? आम्ही गरीब असलो तर कुठं करून घ्याव काय, कुठं काय?
काय घरात घाण पाण्याचा वास सुटलाय म्हणा.
घाण पाण्याचा वास घेऊन पोरं बाळा आजारी पडायला, काय करायचं?
या भागातील सात नंबर आणि वीस नंबर हा रस्ता आणि डेरणीचं पाणी याचा निचरा होण्यासाठी शासनानं पहिला उपाययोजना केली पाहिजे. पाच वर्षातनं एकदा आमदार फंडातनं आणि खासदार फंडातनं हे बोर्ड लावले जातात, त्याची चौकशी व्हावी आणि पूर्ण काम होऊस तकार शासनानं त्याच्यावर काहीतरी नेमणूक करावी. काम कशा पद्धतीनं होतं आहे, पहिला प्रश्न हा डेरणीचा अजून का होत नाही, दोन तीन वर्ष झाले.
सातमधून एक सर्वसामान्य नागरिक म्हणून एक बोलतोय मी. थोडंसं जरी पाऊस पडला ना तर ड्रेनेजचं पाणी आणि हे जे चेंबर वगैरे जे केलेले आहेत ते चेंबरमधून पाणी येत आणि लोकांच्या घरोघरी जात आहे आतमध्ये. आणि तुम्ही उद्घाटन सोहळा वगैरे हे घेताय, हे कशासाठी घेताय? हे घेण्याच्या अगोदर मला असंच म्हणायचं आहे की तुम्ही हे जे काम जे केलेलं आहे ना, हे कामाबद्दल पहिला अगोदर पूर्णपणे त्याची विल्हेवाट लावावी आणि मग एक उद-, हे जे सोहळा घेणार आहे, उद्घाटन सोहळा जे तुम्ही घेणार आहे ना, ते उद्घाटन सोहळा तुम्ही घ्यावा. जर तुम्ही उद्घाटन सोहळा जर अगोदर घेत असाल तर ह्याच्याबद्दल आम्ही नागरिक म्हणून किंवा सर्वसामान्य नागरिक म्हणून एक तीव्र आंदोलन म्हणून आम्ही तुमच्याबद्दल घेतोय.
परिसरामध्ये तुम्ही बघू शकता, या ठिकाणी या घराच्या पायरीला जाऊन गटरीचं पाणी तुंबलेलं आहे. या भागातील मुख्य प्रॉब्लेम हा गटारीचा आहे. या गटारीचा प्रश्न अजून या महापालिका प्रशासन व या सत्ताधाऱ्यांनी सोडवलेला नाही आहे. या भागातील डीपी रस्त्याचा कोणताही प्रश्न यांनी मार्गी लावलेला नाही. मध्यंतरी काळामध्ये रेल्वे प्रशासन हा एक प्रमुख रस्ता भागातील सांगली हायवेला जोडणारा हा बंद करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस आम्ही या भागातील नागरिक घेऊन हा हा प्रयत्न यांचा हाणून पाडला व आम्ही त्या रस्ता खुला करून घेतला. तरी या प्रशासनाला आमचा या उद्घाटनाला विरोध नाही आहे, परंतु या भूमिकेला विरोध आहे. या भागामध्ये विकास झाला नसताना तुम्ही कसला विकास करालाय, तुम्ही कसले उद्घाटन करता? आम्हाला जे या उद्घाटन करून घाई गडबडीने इलेक्शनच्या तोंडावर हे श्रेय लाटण्याचा प्रयत्न करतात त्यांचा मी जाहीर शब्दामध्ये या भागातील समस्त नागरिकांच्या वतीने निषेध करतो व या महापालिका प्रशासनाला आमची विनंती आहे, तात्काळ या भागातील तुंबलेल्या गटारीचा प्रश्न मार्गी लावावा व या भागातील होणारी गैरसोय टाळावी.